गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला पहिला सेमी सुटला. पहिल्या सेमीत एकूण पाच गाड्या आणि पाच गाड्यात लढत चालू आहे. बैल पळतात, बैलाबरोबर ड्रायव्हरचाही कस पणाला खेळ आदतचा. भारतातलं पहिला आदतला वेगळं व्यासपीठ आणि सर्वात मोठं मैदान. या मैदानातला पहिला सेमी अतिशय सुंदर अशी लढत. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी फायनल दोन सुटला आणि दोन मध्ये सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यात सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र? सुंदर गाड्या पळताय. अतिशय सुंदर अशी गाडी पळते. आड्याल वादळ पळतय, पड्याल लखन पळतय. वादळ के लखन, वादळ के लखन. अतिशय सुंदर
शेवटच्या
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला तीन सुटला आणि तीन मध्ये डोळ्याचं पारणं फेडणारी लढत चालू आहे. खेळ आहे आदतचा आणि आदतला जितका मास्तर चांगला असेल तितके या ठिकाणी आदतला शिस्त लागते. अतिशय सुंदर सलगरी ड्रायव्हर म्हणून ज्याची ओळख.
कसा गाडी आणतोय
दिवसाच्या निमित्तानं आयोजित केलेलं सुंदर असं महाराष्ट्र
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी फायनल चार सुटला.
पैलवान सुरेश पैलवान,
पैलवान या वर या, पैलवान इकडे वर या, वर गरज आहे तुमची.
सुरेश पैलवान वर आपण चला, लढत चालू आहे.
चार मध्ये सुंदर अशा गाड्या पळतायत. पड्याल शंभू आहे, आड्याल बकासूर आहे, तिकडे पड्याल भोंगा आहे. भोंगा आणि शंभू अतिशय सुंदर म्हाताऱ्याचं ड्रायव्हिंग.
प्रेम या स्पर्धेच्या माध्यमातून दिसत आहे.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये धुरळा उडायला लागला. पावसाळ्यात मैदान आहे, परंतु पावसाळ्यात धुरळा उठतोय.
कुठे चाललंय?
गणेश उत्सवानिमित्त आयोजित केलेला भव्य दिव्य मैदान या मैदानातला सेमी फायनल पाच पळतोय. अतिशय सुंदर अशी दोघात लढत आहे, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली. पैलवान स्टेज कडे यायचंय थोडस.
तेरा तारखेला सुवर्ण संधी चला होता.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये पाच गाड्या आणि पाच गाड्यात लढत चालू आहे. अय पड्याला कडेच प्रेक्षक मागा सरा, बैलाला पळू द्या. सुंदर अशी दोघात लढत आहे. पड्याल विठ्ठल नाही, आड्याल दिलपाय, इकडे आड्याल बबलू आहे. अतिशय सुंदर
उत्सवाच्या देखाव्याच्या निमित्तानं मोरे सरकार आणि विकास सर तुम्ही प्रत्येक घराघरापर्यंत दिसू लागला.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला सात पळतोय. सात मध्ये पाच गाड्या आणि पाच गाड्यात रणसंग्राम चालू आहे. आड्याल सिकंदर आहे, पड्याल तिकडे फोर बाय फोर आहे, मधी माऊली आहे. अतिशय सुंदर कामकारांच्या धावणीतनं गेला या ठिकाणी आबांच्या धावणीला. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला आठ सुटला. आठ मध्ये गाडी बाद झाली आणि चार गाड्या पळताय. चार गाड्या रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र? इकडे आड्याल कल्याणकर, मधी ढवळकर आणि तिकडे पड्याला साखरवाडीकर. सुंदर थांबला म्हणजे संपला असं.
चंद्र बाळकृष्ण चव्हाण काका.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी फायनल नऊ सुटला आणि नऊ मध्ये गाडी बाद झाली. इकडं चार गाड्या पाहता, चार गाड्यात लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? काटा किर लढत आहे. आड्याल मोहम्मद वाडीकर आणि मोहम्मद वाडीकरांचं निर्वाद वर्चस्व. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
एक कार गाड्या सुटल्या.
या मैदानातला शेवटचा सेमी फायनल दहा वळा आणि दहा मध्ये एकूण थांबाई सांगितलंय. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली.